बातमीपत्राच्या सुरुवातीला मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतुकीचा सध्या खोळंबा झालाय. मेगा ब्लॉकमुळे दोन्ही मार्गावरील वाहतुकीचा खोळंबा झालाय. लोकल 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावतीये, त्यामुळे प्रवाशांचे मात्र मोठे हाल झालेत. अंधेरीच्या पुढे गाड्या जात नसल्यानं प्रवाशांचे मोठे हाल झालेत. त्यामुळे काल आणि आज म्हणजे शनिवार आणि रविवार पश्चिम रेल्वेवरती हा मेगा ब्लॉक, जम्बो ब्लॉक घेण्यात आलाय आणि त्यामुळे आता मध्य त्याचबरोबर हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतुकीचा देखील खोळंबा झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. या मेगा ब्लॉकमुळे दोन्ही मार्गावरील वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. लोकल 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे ऑफिसला जाणाऱ्यांचे, प्रवाशांचे सध्या मोठे हाल होत आहेत. त्यामुळे लोकल सध्या 20 ते 25 मिनिटानं उशिरा धावतीये.